नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साईड बॅग कशी बनवायची ते दाखवणार आहोत. एकाच कपड्याचा वापर करणार आहोत इथं. आता मी अगोदर एक कपडा घेतला आहे, त्याच्यामध्ये शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि खाली अस्तर लावलेला आहे. असे तीन भाग जोडून घेतले आहेत आणि अशा पूर्ण शिलाईसुद्धा मारून घेतल्या आहेत. मी तीन भाग एकच जॉईन करून घेतले आहेत असे या प्रकारे बघा. हा असा एक भाग तयार करून घ्यायचा. आता त्याचं मेजरमेंट बघा. या कपड्याची रुंदी 9.5 आहे, म्हणजे 9.5 इंच आहे आणि जी उंची आहे ती 18.5 इंच आहे. 9.5 बाय 18.5चा एकच भाग घ्यायचा असा तयार करून आणि त्यानंतर या भागाला सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचं. आणि मी अशी पिनं लावून घेत आहेत कारण कपडा हलू नये म्हणून. आता इथं ओपन साईड आहे त्या भागाची वरच्या साईडनं एक अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनं कट करून घ्यायचं. अर्धा इंच जी ओपन साईड आहे त्या बाजूनं दोन्ही साईडनं कट करून घेतल्यानंतर आता झीप लावून घ्यायची. फक्त एकाच भागाचा वापर करून तुम्ही साईड बॅग बनवू शकता. आता इथे झीप लावण्यासाठी अगोदर एक सिंगल शिलाई, त्यानंतर टॉप शिलाई मारून घ्यायची. इथं झीप लावायला येत नसेल तर या अगोदर मी माझ्या चॅनलवरती झीप कसं लावायचं ते मी सांगितले आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. यानंतर मी 4 इंचचा रुंदीला कापड घेतला होता आणि हा लांबीला मी 50 इंच घेतला आहे कापड आणि असं फोल्ड करून याचा बेल्ट तयार करून घेतला आहे. तुम्ही उंचीप्रमाणे तुम्हाला लांबीही करता येते. मी 50 इंचचा बेल्ट तयार करून घेतला आहे आणि आता या बॅगच्या आतमध्ये तो बेल्ट ठेवायचा आणि साईडनं अशा सिलाई मारून घ्यायची. कशा प्रकारे जोडायचा बघा तो बेल्ट. आता इथं मी एक साईडला सिलाई मारून घेत आहे, कारण बेल्ट आतमध्ये ठेवल्यानंतर आपण बॅग परतल्यानंतर तो बाहेरच्या साईडला येतो, यासाठी बेल्ट आतमध्ये ठेवून घ्यायचा. आणि आता इथं बघा कशा प्रकारे बेल्ट साईडला जोडून घ्यायचं. आपण झीप लावलोय त्याच्या थोडंसं खालच्या अंतरावरती हा बेल्ट ठेवायचा आणि सिलाई मारून घ्यायची.
झीप अगोदर बंद ठेवायची, त्यामुळे मेजरमेंट परफेक्ट येतं. आता ही बॅग परतल्यानंतर बेल्ट हा बाहेरच्या साईडला दिसतो, यासाठी बॅगचा बेल्ट हा आतमध्ये ठेवायचा. आता यानंतर साईडला 1-1 इंचचा हा असा स्क्वेअर कट करून घ्यायचा दोन्ही साईडला, फक्त 1-1 इंच घ्यायचा, जास्त घ्यायचं नाही कारण बॅग ही छोटी आहे त्यामुळे. फक्त आता हा इथं एक फक्त आयताकृती कपडा घेतला आहे आणि फक्त इथं सिंगल कट फक्त मारून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता. ज्यांना मैत्रिणींना बॅग शिवायला सुद्धा येत नाही त्यांनी सुद्धा सहज शिवू शकता. फक्त सिंगल एक कट मारायचा आणि बॅग शिवू शकता. आता यानंतर आता ते दोन्ही भाग सुद्धा शिवून घ्यायचे. आता इथं मी बघू शकता दोन्ही साईडला सुद्धा शिलाई मारून घेतली आहे. आता बॅग परतून घ्यायची. इथं आपली बॅग तयार आहे, बघू शकता तुम्ही. छोट्याशा कपड्यापासून साईड बॅग तयार केली आहे. या प्रकारे बॉटम सुद्धा बघू शकता आणि बेल्ट तुम्ही तुमच्या उंचीप्रमाणे घेऊ शकता. या प्रकारे साईड बॅग तयार आहे, बघू शकता तुम्ही. मोबाईल, पैसे सहज यामध्ये तुम्ही कॅरी करून बाहेर घेऊन जाऊ शकता. आणि मैत्रिणी, माझे व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटसुद्धा करत जा. तुम्ही कुठून पाहताय व्हिडिओ हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता बघू शकता तुम्ही या प्रकारे दिसत आहे बॅग. आता बघू शकता तुम्ही या प्रकारे छोट्या मुलीसुद्धा ही बॅग वापरू शकतात किंवा तुम्ही मोठ्या स्त्रीसुद्धा ही बॅगेचा वापर करू शकता. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणी सांगितले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.